Government नाही पाहिजे. मग तुम्ही इलेक्शनला चार महिन्यात जे पैसे टाकले ते सरसकट टाकले, याचा अर्थ तुमच्या माध्यमातून काही ज्येष्ठ पत्रकार सांगतायत की एक प्रकारे लाच दिली गेली आणि आता महाराष्ट्राच्या जनतेला कळतंय की आता आपण फसवलं गेलोय.
ठाकरेंबरोबर काय नेमकं मार्गदर्शन केलं, काय सांगितलं?
आज सर्व नगरसेवक जे माजी आहेत, परंतु प्रत्येक वॉर्डमध्ये आजही नगरसेवक या नात्याने काम करता आहे. स्वतः उद्धवजी होते, आदित्य साहेब होते, वरुण देसाई होते आणि आम्ही सगळे, विनायक राऊत होते, असं मिळून एकंदर होतं, मिलिंद मिल्लेकर होते. त्यामुळे ज्या पद्धतीने लोकसभेनंतर विधानसभेचा जो निकाल लागलाय त्या निकालाबाबत प्रत्येकाने ते साशंक कसे आहेत ते तर सांगितलं, परंतु आपण लोकशाही मानतोय, लोकशाहीचे विषय मांडतो आहोत आणि लोकशाही मानतो पण आहोत. त्यामुळे आता निकाल लागून गेलेला आहे. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस एकदम महत्वाचे वर्ष ही पुढे येत आहेत. आम्हाला सर्वांना उद्धवजींनी स्ट्रिक्टली हेच सांगितलंय की झालेल्या निकालाचा काय विचार आहे तो आम्ही बघू पक्ष म्हणून, परंतु तुम्ही तुमच्या वॉर्डमध्ये प्रत्येक नगरसेवकांनी बूथ वाईज काम झालेलं आहे किंवा काही ठिकाणी कमी मतदान झालंय त्याची कारण, अर्थात त्याला अनेक कारण आहेत ही साहेबांनाही माहिती आहे. त्याच्यातलं कटेंगे बटेंगे एक है सेफ है असं काही मुद्दा मांडून लोकांना भरकटवलं. त्याच्यानंतर पंधराशे रुपयांचा पण मुद्दा त्यांनी खूप हायलाईट केला. दोन हजार शंभर असं देणार सांगितलं आणि आता तुमच्याच माध्यमातून आम्ही सगळं ऐकतोय की तेच नियम जे आधी होते तेच नियम आता लावले की मग त्या ती जी लाभार्थी असेल तिच्याकडे हे असलं नाही पाहिजे, तिच्याकडे ते असलं नाही पाहिजे, घरात फ्रीज नाही पाहिजे, घरात गाडी नाही पाहिजे, गव्हर्नमेंट नाही पाहिजे. मग तुम्ही इलेक्शनला चार महिन्यात जे पैसे टाकले ते सरसकट टाकले, याचा अर्थ तुमच्या माध्यमातून काही ज्येष्ठ पत्रकार सांगतायत की एक प्रकारे लाच दिली गेली आणि आता महाराष्ट्राच्या जनतेला कळतंय की आता आपण फसवलं गेलोय. कारण सिलेंडर महाग झाला, आणि आता आमची उलट मागणी आहे, दोन हजार शंभर रुपये तुम्ही देताय ते आता पहिले सहा सहा महिन्याचे पहिले टाका, आता ऍडव्हान्स द्या. कारण इतक्या ऍडव्हान्स मध्ये भाऊबीजेच्या आधी पण पैसे टाकले वगैरे, आणि अशा पद्धतीने महिलांना गृहीत धरून जे राजकारण करण्यात आलं ते आता सगळ्या महिलांना कळतंय. आणि आता त्या तुमच्या सोशल मीडिया असेल किंवा तुमच्या media, electronic media, print मीडियामधनं लोक बोलायला लागले.
स्वबळाच्या बाबतीत काही उद्धव ठाकरेंनी आदेश दिलेत का किंवा त्याच्या बाबतीत चर्चा झाली का?
नाही, स्वबळाबद्दल उद्धवजींचं असं म्हणणं आहे स्वतःच की आपण पहिलं आपलं जे वॉर्ड आहे तो तुम्ही कशा पद्धतीने करताय, कारण कुठल्याही पक्षाला दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरसेवक, दोनशे सत्तावीस नगरसेवक, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार, तेवढेच खासदार, या सगळ्या गोष्टीचा साधक बाधक विचार केव्हा त्या त्या वेळेला होईल.
सत्तावीस विधानसभा.
आत्ता फक्त तुम्ही तुमचं काम करा हेच
अ, तब्येत आहे ते खराब होत चालली आहे. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. त्यांचे वाईफ केस आहे ते वैद्यकीय तब्येत असं असताना तब्येत आहे ते खराब.
मागे.
काय वाटतं, नाराजी असेल त्यांची तब्येत खराब आहे?
नाही बाबा, आम्हाला काय नाही वाटत, कारण आमच्या बाबतीतच इतकं काय काय घडल्यानंतर आम्हाला काय वाटणार आहे. त्यामुळे काय नाही, त्यांना लवकर बरं वाटावं, आई जगदंबेचरणी प्रार्थना.